C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यात गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे शेती आणि फळबागांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची पाहणी आमदार अब्दुल सत्तार यांनी आज फरदापूर, सोयगाव, काकराळा परिसरात प्रत्यक्ष जाऊन केली. त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांना धीर दिला आणि शासनाकडून तातडीने पंचनामे करून योग्य भरपाई मिळावी अशी मागणी केली. पाहणी दरम्यान नायब तहसीलदार संभाजी पाटील, गटविकास अधिकारी शिवाजी यमुलवाड, कृषी अधिकारी भारत कासार तसेच स्थानिक पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्तार यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले.
Okay sir.
Soygaon तालुक्यामध्ये सातत्याचा पाऊस या गेल्या पाच दिवसापासून पडू लागलो आणि याच्यामुळं मका असल, कापूस असल, सोयाबीन असल किंवा अजून भरड धान्य मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. या नुकसानाचे सर्व पंचनामे झाले. आता या तीन दिवसाच्या आत सर्वांच्या अकाउंटवर जे जे शेतकरी बांधवांनी ई के वाय सी किंवा त्यांचे अकाउंट आपल्याकडे आलेले आहे त्या सर्वांच्या अकाउंटवर या तीन दिवसामध्ये पैसे पडतील, जेणेकरून जो खचलेला शेतकरी आहे त्याला शासनाची मदत मिळेल. आणि भविष्यामध्येही जी काही कर्जमाफीचा मी आता फिरू लागलो तीन दिवसापासून, तर सातत्याने लोकांची मागणी आहे कर्जमाफी करा, त्यालाही कर्जमाफीच्या बाबतीत नि-, अंतिम निर्णय हे सरकार घेईल. परंतु मी या तालुक्याचा आमदार या नात्याने सोयगाव सिल्लोडच्या शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहे त्या निश्चित येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण ते सकारात्मक सरकार आहे आणि निश्चित त्याची नुकसान भरपाई आणि कर्जमाफी या दोघांच्या विषयी अंतिम निर्णय सरकारने आता कर्ज आपल्या नुकसान भरपाईचे पैसे या तीन दिवसामध्ये अकाउंटवर पडतील असं मुख्यमंत्री महोदयांनी बोलले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बोलले. त्याप्रमाणे आता पुढची तयारी शेतकऱ्याला रब्बीसाठी लागणारी मदत जी लागल त्यासाठी आम्ही प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे. त्याचा तो ॲडव्हान्स पैसा त्याच्या हातामध्ये आला खतासाठी, बी बियाण्यासाठी, तर निश्चित रब्बीचे पीक ते घेऊ शकतात.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.